KDMC निवडणुकीत शिवसेना शिंदे गट स्वबळावर. युती हो अथवा न हो, याला तर तुमच्यासह नाही आला तर आडवे करू, शिवसेना जिल्हा प्रमुखांचे भाजपाला आव्हान.
आखलेली आहे, युती हो अथवा न हो. आम्ही या ठिकाणी स्पष्ट सांगतोय, याल तर तुमच्यासह, न याल तर आवड्या करून या ठिकाणी शिवसेनेचे जे जे उमेदवार आहेत त्या त्या लोकांना निवडून आणण्याचं काम शिवसेनेचा जिल्हा प्रमुख तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगतोय की तुम्ही
अरे मोरे, तुम आगे बढ़ो.
आमचे पक्षप्रमुख म्हणजे आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतील की युती करावी लागेल. पक्षाचा आदेश आम्ही नक्कीच पाळू, पण कोणाला असं वाटत असेल, नाही, नको मला हवाय, कोणाला असं वाटत असेल की विदाऊट युतीने आणि विदाऊट हे काम न करता आम्ही निवडून येऊ शकतो, तर आमचं ओपन चॅलेंज आहे, आम्ही सुद्धा लढायला तयार आहोत. त्यामुळे कोणीही पदाधिकाऱ्यांना पण सांगतोय, शिवसैनिकांना पण सांगतोय, युती होईल तेव्हा होईल, पण प्रत्येक वॉर्डामध्ये आपली प्रत्येक सीट धनुष्यबाणाच्या निशाणीवर निवडून आली पाहिजे, एवढंच एवढंच आपल्याला विनंती करतो. आपले दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय.